I P एलच्या अठराव्या मोसमातील नवव्या सामन्यात Gujarat Titans विरुद्ध Mumbai Indians यांच्यात सामना झाला. यात मुंबईला पराभवाचा सामना करावा लागला. गुजरात टायटन्सने सामना खिशात घातल्यानंतर आता मुंबईला मोठा धक्का बसला आहे. पॉइंट्स टेबलमध्ये मुंबई थेट नवव्या स्थानावर घसरली असून आगामी सामन्यात त्यांना चमकदार कामगिरी करावी लागेल. अशातच गुजरात विरुद्धच्या सामन्यात असं काही झालं की मुंबईच्या चाहत्यांचा काळजाचा ठोका चुकला होता. पलटणचा सोळा पॉईंट पस्तीस कोटींचा खेळाडू डोक्याला बॉल लागल्यामुळे खाली कोसळला. पलटणसमोर विजयासाठी एकशे सत्त्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं होतं, मात्र मुंबईला वीस ओव्हरमध्ये सहा विकेट गमावून एकशे साठ धावाच करता आल्या. तगडे खेळाडू असून देखील मुंबईला विजय मिळवता आला नाही. या सामन्यात दुसऱ्या डावात सूर्यकुमार यादव याला बॅटिंग करताना हेल्मेटवर बॉल लागला. यामुळे सूर्यकुमार मैदानात कोसळला. सूर्याला जमिनीवर पडलेला पाहून प्रेक्षकांना देखील धक्का बसला, तर सर्व खेळाडू सूर्याकडे धावत आले. चौदाव्या ओव्हरमध्ये असं काय घडलं तर मुंबई इंडियन्सचा संघ लक्ष्याचा पाठलाग करत होता तेव्हा त्यांनी तेरा ओव्हरमध्ये एकशे आठ धावा केल्या होत्या. गुजरातचा वेगवान गोलंदाज प्रसिद्ध कृष्णाने टाकलेला चौदाव्या ओव्हरचा पहिला चेंडू स्कोअर बाउन्सर होऊन होता, जो सूर्यकुमार यादवला समजला नाही आणि चेंडू त्याच्या ग्लोव्हजवर आदळला आणि थेट त्याच्या हेल्मेटवर आदळला. बॉल त्याच्या हेल्मेटला लागता सूर्यकुमार यादव ताबडतोब जमिनीवर कोसळला. यानंतर गुजरात टायटन्सचे इतर खेळाडू लगेच त्याच्याकडे धावले. स्टेडियममध्ये बसलेल्या सूर्याच्या पत्नीच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. त्यानंतर मुंबई इंडियन्सचे फिजिओ आले आणि त्यांनी सूर्याची मेंदूला झालेली दुखापत तपासली. जेव्हा सूर्या उठून उभा राहिला तेव्हा सर्वांच्या जीवात जीव आला, तर पत्नीने देखील सुटकेचा श्वास सोडला. दरम्यान इंडियन प्रीमियर लीगच्या यंदाच्या हंगामाची सुरुवात मुंबई इंडियन्सच्या संघासाठी चांगली झाली नाही. गुजरात विरुद्धच्या सामन्यात सूर्यकुमार यादव एकटा भिडल्याचं पाहायला मिळालं.